नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ताजा वाटाणा वापरून मस्त असा वाटाणा भात तयार करणार आहोत. सध्या मटारचा सीझन आहे तर मटार भात तर झालाच पाहिजे किंवा थंडीचे दिवस आहे, स्वयंपाकाचा कंटाळा आला तर असा मटार भात नक्कीच ट्राय करून बघा. किंवा तुम्ही बॅचलर असाल ना तर तुमच्यासाठी ही रेसिपी बेस्ट आहे, कारण कुकरच्या दोन सिटीत मस्त असा हेल्दी आणि टेस्टी मटार भात तयार होतो. त्याच्यासाठी आपण छोटंसं वाटण तयार करून घेऊया. इथे मी भरपूर कोथिंबीर, सुकं खोबरं, भरपूर आलं आणि लसूण घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये घालून हे पाणी न घालता याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ताजा वाटण वापरून एकदा पुलाव नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतो चवीला. कुकर घेतलं आहे, कुकर चांगलं गरम झालं की एक पळी तेल घालून घ्यायचं किंवा तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार इथे वापरू शकता. भरपूर मोहरी आणि जिरं छान तडतडले की एक मोठा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर सोनेरी रंगावर एकसारखा परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटात आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता तयार करून घेतलेलं वाटणसुद्धा घालून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा आपण अगदी मंद आचेवर परतून घेऊया, म्हणजे एकसारखा भाजला जातो. जोपर्यंत आपला वाटण भाजला जातोय तोपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी दोन वाट्या एच एम टी कोलम तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला डायरेक्ट धुवून वापरता येतो, पण इथे तुम्ही बासमती वगैरे वापरणार असाल तर तांदूळ दोन ते तीन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर अर्धा तास तरी भिजू द्यायचं आहे, म्हणजे त्याचा भात छान सुटसुटीत तयार होतो. आणि कुठलेही पुलाव किंवा भात तयार करताना मस्त जुना तांदूळ वापरायचा, त्याचा भात छान सुटसुटीत तयार होतो. मसालासुद्धा छान भाजून तयार झालेला आहे. हळद पावडर घातलेला आहे, लाल तिखट, काळा मसाला, त्याच्यानंतर एक अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले इथे वापरू शकता. चांगला परतून झालेला आहे. आता आपण याच्यात धुवून घेतलेला तांदूळसुद्धा घालून घ्यायचं. तांदूळ घातल्यानंतर पाणी न घालता आपल्याला हे एक ते दोन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले आहेत ना ते तांदळाला एकसारखे लागले जातात आणि भात मग चवीला छान तयार होतो. आता इथे पाणी घालताना माझ्याकडनं क्लिप शूट झालेली नाही. इथे दोन वाटी तांदूळ घेतलेला होता, त्याच्यासाठी तीन वाटी पाणी वापरलेलं आहे. एक वाटी ताजा मटार, एक मोठा टोमॅटो कापून घातलेला आहे. भाज्या शेवटी घालायच्या, म्हणजे भाज्या पुलावमध्ये दिसायला छान दिसतात आणि रंगसुद्धा अजिबात बदलत नाही. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील घालून घेऊ शकता. मस्त असा रंग आलेला आहे. आता याच्यात आपण एक चमचा साजूक तूप घालून घेऊया. साजूक तूप घातल्याने पुलावला एकतर टेस्ट खूप छान येते आणि पुलाव दिवसभरसुद्धा अगदी मऊ राहतो. तुम्ही ही पुलावची रेसिपी टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो, खूप छान होतो किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. आता कुकरला झाकण लावून द्यायचं आणि साधारण अगदी मंद आचेवरती कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायचा आहे. बघा तीन शिट्ट्यामध्ये आपला मऊ मोकळा आणि बहारदार पुलाव तयार झालेला आहे. बघा दिसायला किती छान दिसतोय ना, बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल इतका छान आपला पुलाव तयार होतो. तयार झालेला पुलाव नुसता खाल्ला तरी खूप छान लागतो, पण तुम्हाला पापड, लोणचं किंवा कोशिंबीरसोबत खायला आवडत असेल तरीसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. आणि बघा किती सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे, अजिबात चिकट नाही. अजून भात गरम आहे, गार झाल्यानंतर अजून मऊ मोकळा तयार होतो. कशी वाटली आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मटारचा सीझन आहे, तुम्हीसुद्धा असा मटार भात घरी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.